Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सदर बाजार पोलीस ठाणे सोलापूर गुन्हे प्रकटीकरण पथकाने मोटारसायकल चोरीच्या वाढत्या घटनांवर लगाम घालत मोठी कामगिरी बजावली आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण अकरा चोरीच्या मोटारसायकली आणि त्यांच्या पार्टसह दोन लाख एकतीस हजार चारशे किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. गेल्या काही दिवसांपासून सदर बाजार परिसरात मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यात वाढ होत होती. त्यासाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळी पथके तयार करून पाळत ठेवण्यात येत होती. त्यानुसार सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गस्ती दरम्यान पोलीस अंमलदारांना हरिभाई प्रशालेच्या मागे एक इसम संशयास्पदरित्या फिरताना दिसला. त्याच्या ताब्यातील हिरो पॅशन प्रो क्रमांक एम एच तेरा D F seven three zero four ही गाडी चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. साहिल महबूब शहापुरे, वयवर्ष बावीस, राहणार दक्षिण सदर बाजार, अशोकनगर असे आरोपीचे नाव असून चौकशीत त्यांनी विविध ठिकाणांहून एकूण अकरा मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. त्यापैकी आठ मोटारसायकली कार्यरत अवस्थेत तर तीन मोटारसायकलींचे पार्ट्स वेगवेगळ्या स्वरूपात जप्त करण्यात आले आहेत. या कारवाईत सदर बाजार पोलीस ठाण्याचे सहा, एमआयडीसीचे दोन, फौजदार चावडीचा एक आणि जेलरोड पोलीस ठाण्याचा एक असा एकूण दहा गुन्ह्यांची उकल झाली आहे.
अ, सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकामार्फत वर्कआउट करून एक मोटरसायकल चोरीचा आरोपी पकडण्यात आलेला आहे. त्याच्याकडून आठ मोटरसायकली आणि दोन मोटरसायकली तोडून त्याचे काही पार्ट्स विकत असल्याची माहिती मिळाल्यावरून त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं आणि या आठ मोटरसायकली आणि दोन मोटरसायकलींचे पार्ट्स ऑलरेडी विकताना आपण त्याला पकडलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने नऊ गुन्हे त्याच्यावर ऑलरेडी दाखल आहेत त्या मोटरसायकल चोरीचे. अ, ते नऊ गुन्ह्यांमध्ये तो आता निष्पन्न झालेला आहे. या अगोदरसुद्धा त्याच्यावर दोन गुन्हे, दोन मोटरसायकलीचे गुन्हे, मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झालेले होते.
आरोपी नेमकं काय काम करतो आणि त्याचे शिक्षण काय आहे?
आरोपी विद्यार्थी आहे, सिव्हिल इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. अ, त्याच्या वडिलांचं भंगारचं दुकान आहे. अ, आरोपी ताब्यात घेतल्यानंतर या सगळ्या बाबी समोर आल्या. तो व- वडिलांच्याच दुकानात अ, त्या मोटरसायकलीचे पार्ट विकत होता. त्या संदर्भात अ, मोटरसायकल डिसमेंटल करणारा त्याचे वडील आणि मोटरसायकलचे सेकंड हँड पार्ट विकत घेणारा या सगळ्यांनाच आरोपी करण्यात आलेले आहे.
आजच्या कारवाईमध्ये किती वाहनं जप्त करण्यात आली आहेत?
आजच्या कार्यमध्ये एकूण आठ वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत आणि दोन वाहनांचे स्पेअर पार्ट्स मिळालेले आहेत.
कशा पद्धतीने पकडले आरोपीला काय?
अ, आपण ट्रॅप लावलेला होता या संदर्भात. यामध्ये काही गोपनीय माहितीसुद्धा होती की हा मुलगा असे अ, अ, म्हणजे व्यव- हा अ, मोटरसायकल चोरीचा व्यवसाय करतोय आणि तो डिसमेंटल करून विकतोय. या माहितीवरून आपण तो ट्रॅप लावलेला होता आणि या माध्यमातून सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी केलेली आहे.
आंतरराज्य टोळीशी काही संबंध वाटतो?
हे तपासामध्ये निष्पन्न होईल, त्या त्या अनुषंगाने पण आम्ही तपास करत आहोत.
ओके.